हिंदू-मुस्लीम एकता म्हणजे टाकवडेमधील गोल्ड स्टार मंडळ. टाकवडे येथे हिंदू-मुस्लीम एकतेचे प्रतीक असणारे गोल्डन स्टार मंडळाचा चिंतामणी आगमन सोहळा पाहण्यासाठी लोकांची गर्दी खूप झाली होती. 25 वर्ष पूर्ण झाले, त्यामुळे यावेळी डॉल्बीमुक्त नियोजन करण्यात आले होते. विविध स्पर्धेचे, महिलांसाठी स्पर्धा, गायन, कीर्तन, प्रवचन असे कार्यक्रम आयोजित केले आहेत. पोलीस स्टेशन पोलीस प्रमुख, इचलकरंजीमधील माणुसकी फाउंडेशनचे अध्यक्ष रवी जावळे, लोकनियुक्त सरपंच मनोज चौगले, गावातील प्रमुख नागरिक यांच्या उपस्थितीत चिंतामणीच्या आगमनाच्या सोहळ्याची सुरुवात झाली. यावेळी झाडे लावा, बेटी बचाव, प्रदूषणमुक्त टाकवडे असे विविध बोर्ड लावण्यात आले होते. या मंडळाचे वैशिष्ट्य म्हणजे या मंडळामध्ये 25हून अधिक नागरिक मुस्लिम समाजाचे असून ते स्वतः गणेश उत्सवामध्ये सहभागी असतात. या मंडळाला 25 वर्षे पूर्ण झाले असून हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक निर्माण करणार आहे. लोकमान्य टिळकांनी विचाराचा वारसा जपणारा मंडळ म्हणजे गोल्डन स्टार ग्रुप टाकवडे. समाजकार्य न्यूजसाठी टाकवडेहून दत्तात्रय कदम.